नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडतं आहे औंध या ठिकाणी यामे यमाई केसरी आणि या मैदानाचे ला लॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्या ला लॉटनुसार बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, बकासूरची चिठ्ठी नक्की कोणत्या गटामध्ये निघाली का, बकासूर या मैदानामध्ये पळताना दिसेल का? त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा किंवा घरचा कोणता नंदी पळताना दिसेल का, चिठ्ठी कोणत्या गटामध्ये निघाली का, हेच आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, काल निघालेल्या लाईव्ह लॉटनुसार बकासूरच्या नावाने कोणतीच चिठ्ठी निघाली नाही आहे. बकासूर या मैदानामध्ये पळताना नाही दिसणार. आरामावती असेल, वादळ किंवा वादळ आणि महाराज हे पैरेकराच्या नावाने पळू शकतात, बघूया. त्यानंतर विठ्ठल नानांच्या नावाने सुद्धा एकही चिठ्ठी निघाली नाही, त्यामुळे तेजा देखील पळणार पळेल का नाही बघूया. जर पैरेकराच्या नावाने पळताना दिसला तर नक्कीच आपण अपडेट देऊया. तर आजच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्व नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. आता मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.